आणि वारंवार ते आरोप करतायत, काय सांगाल?
अनिल देशमुख वारंवार देवेंद्रजीवर आरोप करताय, पण त्यांनी माझ्या समोर येऊन सांगावं, माझ्या समोर येऊन सांगावं ना. त्यांनी माझ्या विरोधामध्ये ते गृहमंत्री असताना ज्यांनी जे षडयंत्र केलेलं आहे, माझ्यावर मोका लावण्यासाठी, मला जेलमध्ये टाकण्यासाठी तीन तीन चार चार वर्षांनी मी कोणाला तरी फक्त फोनवर धमकी दिली असं सांगून माझ्या विरोधात जे खोटे गुन्हे दाखल केले, गुन्हे घडले म्हणतायत पुण्यामध्ये आणि साडेपाचशे सहाशे किलोमीटर मुक्ताईनगर तालुक्यामध्ये दाखल करायला लावतायत. आणि त्या संदर्भामध्ये तत्कालीन तिथले जे एस पी आहेत प्रवीण मुंडे यांनी सांगितलेलं स्वतः त्यांच्यावर महिनाभर त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्यावर त्यांनी म्हणजे त्यांचा छळच केला मी असं म्हणेल, इतका दबाव त्यांच्यावर आणला आणि माझ्या विरोधामध्ये गुन्हा हा मुक्ताईनगर तालुक्यामध्ये एका छोट्या पोलीस स्टेशनमध्ये, निंबोरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करायला लावला. मी त्यांना तीन चार वेळा भेटलो, मी त्यांना म्हटलं तुम्ही असं का करतात, साडेतीन चार वर्षांनी माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला लावतात, हा कुठला प्रकार चाललेला आहे? आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की माझ्यावर खूप मोठा दबाव आहे, मी काही करू शकत नाही, माझ्यावर वरिष्ठांचा दबाव आहे. हे त्यांनी सांगितलं की नाही हे मला सांगावं. आता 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 तुमच्या संदर्भ तुमच्या संदर्भामध्ये तुमच्या विरोधामध्ये तत्कालीन एस पींनी सीबीआयच्या चौकशीमध्ये तुमच्या विरोधामध्ये जबाब दिला, तर आता स्वतःची कातडी लपवण्यासाठी वाचवण्यासाठी तुम्ही आता देवेंद्रजीला म्हणतात पायखालची वारू घसरते, मी त्यांच्या विरोधात उभा राहणार आहे, तुम्ही उभे राहा ना. पण तुम्ही जे केलेलं आहे, जे कुकर्म केलेलं आहे, मी असं म्हणेल तर कुकर्मच आहे ते, कारण अशा पद्धतीने चार चार वर्षांनी खोटे गुन्हे दाखल करायचे, आम्हाला मोका लावायचा प्रयत्न करायचा, हा कुठला प्रकार आहे? त्याचं उत्तर आधी त्यांनी द्यावं.
भाऊ, समोरासमोर समोरासमोर
आव्हान आहे, नाही तर मी याच्या पुढे जाऊन सांगेल की त्यांची आणि माझी नार्को टेस्ट करा, त्यांची माझी नार्को टेस्ट करा. माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी मला हे सांगितलं की नाही, माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला की नाही, माझ्याबरोबर अजून चार पाच जण मान्य देवेंद्रजींवर सुद्धा खोटा गुन्हा दाखल करण्याचा त्यांचं षडयंत्र होतं की नाही हे त्यांनी सांगावं. आणि मला वाटतं की नार्को टेस्ट केल्यावर मी काय जे ते मी खरं सांगेल तेही खरं सांगतील. आणि म्हणून माझा अतिशय ओपन चॅलेंज आहे की त्यांनी कशाला समोर समोर कशाला काय, त्यांनी आम्हाला दोघांना एका ठिकाणी घ्यावं, नार्को टेस्ट करावी, करा आमची नार्को टेस्ट. अनिल अनिल देशमुख जर नाही म्हणाले तर तुम्ही म्हणाल ती शिक्षा मी भोगेल.
हे असे
पण
वातावरण निर्माण केलं जात आहे, विकासाच्या बाजूने उभे राहा असं तुम्ही सांगतायत, कोण तयार करतंय जातीपातीचं राजकारण?
ते आपण बघताय राज्यामध्ये जे सध्या चाललेलं आहे, म्हणजे असं कधी नव्हतं या पुरोगामी Maharashtra राज्यामध्ये, Maharashtra मध्ये तो प्रकार आता सुरू झालेला आहे. प्रत्येक जण म्हणजे मी कोणाला एखाद्या जातीला दोष देणार नाही, पण प्रत्येक जण आता आपापली जात, आपला आपला समाज, आपला आपला धर्म घेऊन त्या ठिकाणी पळतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की विकासाच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे.
भाऊ असं एक मिनिट ना,
जो पक्ष असेल, जो सरकार असेल, जो सरकार असेल तो विकास करतोय, आपल्या भागाचा विकास करतोय, ज्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चैतन्य येणार आहे. मला वाटतं अशा लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, अन्यथा काही संधीसाधू लोक फक्त जातीपातीचा वापर करून या ठिकाणी राजकारण करतायत आमची काही राजकारणी मंडळी, हे मला वाटतं चुकीचं आहे.
Maharashtra मध्ये दलित आदिवासी संघटनांनी अनेक आंदोलनं केली की लाडली बहीण योजनेचा जो निधी आहे, लाडली बहीण योजनेचा जो निधी आहे हा दलित आदिवासी यांच्या सर्वांगीण विकासाचा जो निधी होता तो डायव्हर्ट करून या लाडली बहीणसाठी वापरण्यात जात आहे असं संघटनेनी निवेदन देऊन आंदोलनही केलेले आहे.
अतिशय खोटा प्रचार आहे, हाही राजकारणाचा एक भाग आहे.
Maharashtra त
काही मंडळी मुद्दा म्हणून जाणीवपूर्वक असा प्रचार या ठिकाणी करताय. कुठेही एस सी एस टीचा निधी वळवला गेला तर तुम्ही मला सांगा, कागदावर मला दाखवा. उगाच कोणाला तरी फूस लावून द्यायची आणि तुम्ही सांगा, तुम्ही ओरडा. आता लाडली बहीण या योजनेमुळे अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलेला आहे, अनेक लोकांच्या पोटामध्ये मोठा गोळ आलेला आहे आणि म्हणून मग कोणाला तरी उपसवायचं की तुमचा निधी पळवला याचा. मला सांगा ना तुम्ही शेड्यूल ट्राईबचा कोणता निधी आम्ही त्या ठिकाणून घेतलेला आहे?
चौदा हजार करोड रुपये निधी असं प्रकाश आंबेडकरांनी पत्र काढलंय काल.
नाही, खोटा आहे, अतिशय अतिशय खोटा प्रचार, अतिशय खोटा प्रचार आहे.
प्रकाश आंबेडकरांनी पत्र काढलंय.
एखादी योजना बंद झाली, एखाद्या योजनेतले पैसे कमी झाले, हे तुम्ही आम्हाला सांगा, कागदोपत्री दाखवा. उगाच विनाकारण सकाळपासून काही काही तर सकाळपासून तर काही डोमकावळे तर मला समजतच नाही, इतके काव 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 करतायत. पण मला वाटतं देवेंद्रजी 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 हा नालायक, हा शत्रू Maharashtra चा, हा दुश्मन आहे. मला वाटतं असं तुम्हाला कोणालाही म्हणून एखाद्या माणसाला टार्गेट करून हे तर सूर्याकडे बघून थुंकल्यासारखं आहे. मी असं म्हणेल, तुम्ही वरती बघून थुंकलं तर तुमच्या तोंडावर उडणार आहे.
एक मिनिट थांबा मनीषजी.
काही डोमकावळे स्वतःची त्यांची काही किंमत नाही, त्यांची काही ऐपत नाही, पण ते सकाळपासून निश्चय सुटतात. मला समजतच नाही काय बोलावं. त्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय झालेला नाही, आमची त्या संदर्भामध्ये कुठे चर्चाही त्या दिवशी झालेली नाही.
झाले का?
पण तिन्ही नेते या ठिकाणी बसतायत, उशिरा उशिरापर्यंत त्याची चर्चा संदर्भात सुरू आहे. अगदी मला असं वाटतं की लवकरच लवकरच हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल आणि आम्ही तर सगळे कामाला लागलेलो आहोत. आम्ही तिघं जण, तिन्ही पक्ष आमचे महायुती, आमचे काही अजून काही आमची आघाडी आहेत, आमचे काही पक्ष आहेत छोटे मोठे, ते आम्ही सर्व मिळून एकत्रितपणे महायुतीच्या माध्यमातून यावेळची विधानसभेची निवडणूक लढवणार आहोत. आणि मी पुन्हा आपल्याला सांगेल की मोठं मताधिक्य अपेक्षेपेक्षा आम्हाला जे त्यापेक्षा मोठं मताधिक्य जनता जनार्दन आमच्या पारड्यामध्ये टाकेल.
भाऊ भाऊ भाऊ
टोपे वगैरे
महत्वाची बैठक जी आहे ती झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये वन टू वन चर्चा करताना असं ठरलं की बिहारच्या धर्तीवरती Maharashtra मध्ये देखील बिहार पॅटर्न राहावं आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्री पद द्यावं, अशा प्रकारची चर्चा झाल्याची एक बातमी जी आहे ती इंग्रजी वृत्तपत्रांनी छापलेली आहे.
मला वाटतं या सगळ्या या सगळ्या गोष्टी फेक आहेत, अशी कुठलीही चर्चा या ठिकाणी झालेली नाही. काय नाही, अमित भाई दरवर्षी गणपतीमध्ये सुद्धा या ठिकाणी येतात. ठीक आहे, आमची त्यांच्यावर बैठक झाली, रात्री कोर कमिटीची बैठक झाली, हा विषय खरा आहे, आपण इथं दाखवलेला आहे. पण असं कुठेतरी यांना मुख्यमंत्री करावं, त्यांना मुख्यमंत्री करावं, बिहारच्या धर्तीवर करावं, मला वाटतं या सगळ्या गोष्टी फेक आहेत.
भाऊ, जागा राज्यातील दोन नेत्यांच्यामुळेच आमचा पक्ष प्रवेश रखडला आहे असं नाथाभाऊ कुठेतरी म्हणतायत.
भाऊ एक मुद्दा असा.
जय भारत, जय सरकार.
देवेंद्र फडणवीस आणि तुमचं नाव घेतलं जातं.
आता भाऊ मोठे मंत्री आहेत, मोठे नेते आहेत आमचे राज्यातले, म्हणजे होते, आता ते तिकडचे आहेत, पण ते सिनियर आहेत. आता ते वारंवार सांगता आहेत की यांच्यामुळे प्रवेश घडला. आता आणि एकीकडे ते सांगतात की माझा प्रवेश मान्य आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजींनी केला, मान्य अमितभाईंनी केला, त्यांनी माझ्या गळ्यामध्ये मफलर टाकलं, त्यांनी माझ्या गळ्यामध्ये तो दुपट्टा टाकला. आता मला सांगा, मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे का? मला हे काय यांचं चाललंय मला हेच कळत नाही. आणि एकीकडे सांगतायत की आता मी राष्ट्रवादीला महाविकास आघाडीला निवडून आणू, एकीकडे सांगतायत मला इकडे प्रवेश करायचा आहे. अशी दुटप्पी धोरण भूमिका ते का घेतायत? ते ज्येष्ठ नेते आहेत, खरं म्हणजे मोठे आहेत ते, त्यांनी एवढे पदं भोगलेले आहेत, तीस वर्ष आमदार राहिलेले आहेत, पण अशा पद्धतीने जे आज बोलतायत ते बघून तर सगळ्या Maharashtra त मला इतकं आश्चर्य वाटतंय.
भाऊ भाऊ काल
म्हणजे घरामध्ये सगळी पदं पाहिजे, त्यांचं त्यांचं काय झालंय, त्यांच्या परिवारामध्ये सगळे पक्ष पाहिजे आणि सगळे पदही पाहिजेत.
काय पाहिजे त्यांना आता?
भाऊ असं
त्यांना त्यांना राष्ट्रवादीमधून मुलीला तिकडे उभं करायचं आहे, आमदार करायचं आहे, सरकार चुकून माकून येईल असं म्हणतायत, मग तिकडे मंत्री ती झाली पाहिजे. इकडे सुनबाईंना त्या ठिकाणी मी म्हणे मी त्यांना निवडून आणलं, मी त्यांचा प्रचार केला. अहो तुम्ही राष्ट्रवादीचे आमदार आहात आणि इकडे म्हणतात मी त्यांचा प्रचार जोरात केला. आता मुलीला म्हणतात ती स्वतंत्र आहे, ती निवडून आली तर मग मी काय करू? म्हणजे मला वाटतं हा दुटप्पी भूमिका आता जास्त वेळ चालणार नाही आणि आमच्याकडे तर अजिबात चालणार नाही. पण आता ते जर म्हणतायत की माझा प्रवेश झालेला आहे तर त्यांनी तो फोटो दाखवावे, आणावं, वरिष्ठांना आम्हाला आदेश करायला सांगावेत की घेतलाय त्यांना, आम्ही घेऊ ना, आम्ही कोण, आम्ही काय पक्षापेक्षा मोठा आहोत का?
भाऊ काल काल अमित काल.
धनु.